शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील आहे. कांद्याचे भाव या ठिकाणी वाढणार का, वाढले का, किती वाढले, कशामुळे वाढले आणि या ठिकाणी सध्या मार्केटमध्ये कोणता कांदा येतो आहे त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेला बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. जरा तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओ काय आहे, काय महत्त्वाची बातमी आलेली आहे, थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघण्यापूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असताना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ नक्कीच शेअर करावा ही विनंती. कांदे स्क्रीन होऊ शकता, कांद्याचे दर तेजीत, साठवणूक केलेल्या कांद्याची बाजारात आवक. कांद्याला आतापर्यंत अपेक्षित दर मिळत नव्हते, त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक केली होती. मात्र प्रदीर्घ काळानंतर कांद्याला चांगला बाजारभाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे उत्तर पुणे जिल्ह्यात साठवणूक केलेला कांदा आता बाजारात दाखल करण्याची तयारी लागली आहे. आणि या ठिकाणी बघितलं, कांदा निर्यात बंदी झाल्यानंतर कांद्याची कवडीमोल किंमत होत असताना शेतकऱ्यांनी कांद्याची काही प्रमाणात साठवणूक केली होती. सध्या कांद्याचे बाजारभाव तेजीत असून आता साठवणुकीतला कांदा बाजारात दाखल होऊ लागला आहे. दरम्यान बाजारभाव चांगला मिळत असताना मंचर, चाकण, आळेफाटा बाजार समितीत कांद्याला प्रति किलो पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळू लागला आहे. आणि काल रोजीसुद्धा मार्केट यार्डामध्ये आता नाशिक जिल्ह्यामध्येच पस्तीसशे रुपयापर्यंतचा कांदा गेला आहे. सरासरी एकतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट गेलेलं आहे. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये आपण बघले तर तशी या ठिकाणी स्थिती आहे. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा फायदा होत आहे. परंतु एक लक्षात घ्या, जरी भाव भेटत असला तर कांद्याच्या वजनात घट आहे. कांद्याला चांगला दर मिळत असला तरी उत्पादनाच्या तुलनेत साठवणुकीतल्या कांद्याच्या वजनात पंचवीस टक्क्यांनी घट होत असल्याच्या पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे आवकही कमी होत असल्याने कांद्याचा बाजारभाव पुढील काही दिवस तेजीतच राहणार असल्याचं या ठिकाणी सविस्तर महत्त्वाची अपडेट या कारणामुळे समजते आहे. आता तुम्हाला, तुम्ही शेतकरी आहात हे नक्कीच आहे आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वतःचं काय वैयक्तिक मत आहे, कांद्याच्या भावात तेजीत राहू शकता का? शेतकरी मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया कांदा भावासंदर्भातील काय आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी माध्यमातून मांडू शकता. कांद्याचे भाव आणखीन दर तेजीत राहू शकता का, कशामुळे राहू शकता, काय कारण आहे, तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद. शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.